दक्ष जळगावमध्ये मी सागर पाटील आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज चौथ्या टप्प्याचं मतदान या ठिकाणी पार पडत आहे. जळगाव जिल्ह्यात आज टेम्परेचरचा पारा जरी वाढलेला असला तरी मतदारांमध्ये सकाळपासूनच उत्साहाचं वातावरण होतं. आता जे शेवटचे काही तास शिल्लक असताना आपण या बूथवर आलेलो आहोत. शिवाजीनगरमधील एक बूथ आहे, त्या बूथवर आलो आहोत. गर्दीचं तुरळक प्रमाण या ठिकाणी सध्या तरी दिसत आहे, पण दुपारच्या सत्रात मोठ्या प्रमाणात गर्दी या बूथवर त्या होते. आपल्यासोबत काही नागरिक सुद्धा आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या त्यांना काय बोलायचं आहे. दादा, काय सांगाल, आज वोटिंग, आज चौथ्या टप्प्याचं मतदान पार पडत आहे. नवीन मतदार या ठिकाणी आहे, सुरुवात पहिल्यांदाच त्यांनी लोकसभेला या ठिकाणी वोटिंग केलेलं आहे. त्यांच्याकडे त्यांची बी प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात की काय सांगशील, आज पहिल्यांदा वोट केला आहे, कसा उत्साह होता?
उत्साह खूप चांगला होता. मी फर्स्ट टाइम वोटिंग केलेलं आहे. मला तर वोटिंगमधलं काही माहीत नव्हतं, पण मी थोड्या गोष्टी आतमध्ये गेल्यानंतर जाणून घेतल्या आणि चांगला प्रतिसाद भेटला. आणि आता असं वाटतंय की फक्त यावं तर BJPने यावं फक्त.
तरी आपण बाहेर बी जाऊया, बाहेर बी अजून असंख्य बूथ केंद्र प्रमुख आहेत, परत इतर पक्षांचे नेते सुद्धा आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. मतदान केंद्रावर थोडं तरी आता शांतता जरी असली तर शेवटचे काही तास आपल्यासोबत भाऊ आहे बोलण्यासाठी की आज सकाळपासून या बूथवर जळगावचं प्रचंड तापमान असताना सुद्धा नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे.
समोर घे, समोर.
शेवटचे काही तास शिल्लक आहे. भाऊंना आपण विचारूया, काय सांगाल तुम्ही, मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना, जे मतदारांनी आता मतदानाचा उत्साह दाखवलेला आहे, 50%च्या आसपास मतदान आता झालेलं आहे, अजून अर्धा तास बाकी आहे. आणि मतदार बंधू भगिनी अजून आव्हान आहे की अर्धा तास बाकी आहे, लवकरात लवकर मतदान करून आपल्या देशासाठी, देशाच्या हितासाठी मतदान लवकरात लवकर करून घ्यावा, हीच आमची प्रामाणिक इच्छा आहे. आपकी बात 400 पार.
अजून बी काही आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बी आपण बातचीत करूया की जळगाव जिल्ह्याचं तापमान हे 42 किंवा 43 अंशापर्यंत असताना सुद्धा प्रत्येक बूथवर प्रचंड उत्साह या ठिकाणी होता. आपल्यासोबत काही बोलणार सुद्धा आहे, ते त्यांच्याशी प्रतिक्रिया जाणून घेऊया. भाऊ, काय सांगाल, आज नागरिकांमध्ये उत्साह होता, प्रचंड ऊन असताना सुद्धा नागरिकांनी भरभरून मतदान केलेलं आहे. शेवटचे काही तास शिल्लक आहेत, आपण मतदारांना काय आव्हान करणार आहात?
मतदारांना एवढं आव्हान करेल, देशहितासाठी मतदान करावं, आपल्या हक्कासाठी मतदान करावं. आपल्याला काही मागण्या सरकारकडे मागायचं आहे तर आपण पण हक्कानं सांगू शकतो का मी मतदान केलेलं आहे, तू आमच्या मागण्या पूर्ण कर, याच्यासाठी मतदान करा.
शेवटचे काही तास शिल्लक आहेत, तरी दुपारच्या सत्रात थोडासा विश्रांतीचा बघायला मिळाली, पण नंतर आता काही तास आहे. आणि नागरिकांना तुम्ही काय आव्हान मतदान
मतदानाला निघावंच ही कळकळीची विनंती. एक घंटा घेणं आहे, अजून लोक सुज्ञ आहात, ते येत आहेत, तरी अजून विनंती करतो की सर्वांनी मिळून आजूबाजूला जे शिल्लक उरलेले आहेत लोक त्यांना घेऊन मतदार केंद्रावर पोहोचावं.
भाऊ, आपण काय सांगाल, मतदानाला काय आव्हान कराल?
नागरिक उरलेले आता सगळे निघत आहेत आणि 100% मतदान होईल.
तुमच्या परीने तुम्ही नागरिकांना आवाहन करत आहात की घरातून तुम्ही बाहेर पडा, एक शेवटचे काही तास शिल्लक आहे, जेवढ्या प्रमाणात जास्त प्रमाणात मतदान होईल त्याचा परिणाम हा देशासाठी होईल, आपल्याला काय वाटतं?
येत आहे ना. देशासाठीच आपल्याला मतदान करायचं आहे. काही कारणास्तव काही मागण्या वगैरे पूर्ण होतील संपूर्ण, त्याच्याकरता मतदान मागण्याचं. आता भरपूर लोक घराच्या बाहेर निघत.
तर आपण पाहू शकतो आज jalgaon जिल्ह्याचं टेम्परेचर हे 42 ते 43 अंश असताना सुद्धा प्रत्येक बूथवर हे वोटिंग करण्यासाठी प्रचंड नागरिकांची गर्दी होती. आणि हे शिवाजीनगरचं बूथ नाही तर प्रत्येक गावातले सर्व बूथ असतील त्या ठिकाणी सर्व मतदार उत्साहाने बाहेर पडत होते. कॅमेरामॅन सागर पाटील.